Smart Ahmednagar News.
Shevgaon police स्टेशनची धडाकेबाज कारवाई. भगवान बाबा विद्यालय बालमटाकळी परीक्षा केंद्रावर धुडगूस घालणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक. आरोपी नामे ज्ञानेश्वर जनार्दन रकटे, राहणार मुंगी, दीपक अंकुश सपकाळ, राहणार बालमटाकळी, अभिषेक भगवान गरड, राहणार बालमटाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर यांना गुन्हे दाखल होताच त्यांचा शोध घेऊन दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली. उर्वरित आरोपीची शेवगाव पोलीस शोध मोहीम राबवून त्यांना अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई मा पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब अहमदनगर, मा अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे अहमदनगर, मा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी श्री दिगंबर भदाने, सपोनी महेश माळी, पोहेकॉ परशुराम नाकाडे, पोहेकॉ सुधाकर दराडे, पोना उमेश गायकवाड, पोकॉ श्याम गुंजाळ, पोकॉ बाप्पासाहेब धाकतोडे, पोकॉ संतोष वाघ, पोकॉ कृष्णा बोरे यांनी केली असून पुढील तपास सपोनी महेश माळी हे करीत आहेत. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
गोळी देता नाही दिली, इथं दवाखाना बंद करा मला आणि गोळ्या नाही द्या ना नाणे को आपलेच कानून दवाखाना.
एक minute.
Smart Ahmednagar News.